कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेत खुशबू ठाकरे या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान मृत्यू झाला असून सहा महिने उलटूनही खुशबू ठाकरे प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले नसल्याने आरोग्य विभागाला चौकशी अहवाल आणि केमिकल ॲनालाइज रिपोर्ट सार्वजनिक करण्याबाबत तथा रिपोर्टची वाट न पाहता तात्काळ दोषींवर गुन्हा दाखल करणे यांसह मागण्यांसाठी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष Raigad भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सोळा जुलैपासून तहसीलदार पेण यांच्या कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचे निवेदन पेण तहसीलदार तानाजी शेजाळ व खुशबू ठाकरे प्रकरणाचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नवरखेड यांना देण्यात आले. या प्रकरणी यापूर्वी महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनात काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी लावून धरला होता. तीस जुलैपर्यंत महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन सुरू असल्यानं पुन्हा हा प्रश्न सभागृहात चर्चेला येणार व सरकार त्यावर काय भूमिका घेणार याकडे सर्व आदिवासी बांधवांचं आणि पेणच्या नागरिकांचे लक्ष लागून आहे.